नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या सर्वांना माहिती की मागील 8 वर्षापासून आपण असेल किंवा इतर संघटना असतील, विद्यार्थी असतील, एकच मागणी करतायत की सर्व परीक्षा MPSC मार्फत घ्या. याला कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या खाजगी कंपन्यांमार्फत परीक्षा घेतल्या गेल्या त्याच्यामध्ये काय गोंधळ झाला, किती भ्रष्टाचार झाला, किती पदं कुठल्या रेटला विकली गेली, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे आपण मागील 8 वर्षापासून एकच मागणी करतोय की सर्व परीक्षा ह्या MPSC मार्फत घेतल्या गेल्या पाहिजेत. परंतु परिस्थिती आता थोडी बदलत चालली. MPSCची पारदर्शकता, MPSCची कार्यपद्धती यावरती विश्वास होता, विश्वास आहे, म्हणून विद्यार्थी सर्व परीक्षा MPSCकडे द्या म्हणतायत. परंतु मागील काही दिवसांपासून किंवा काही वर्षांपासून MPSCला देखील ग्रहण लागलेलं आहे. कुठलीही परीक्षा वेळेवरती होत नाही, परीक्षा झाली तर निकाल वेळेवरती लागत नाही, त्याच्या आधी मुलाखती वेळेवरती होत नाहीत, फिजिकल वेळेवरती होत नाही आणि या तारखा दिल्या तर त्या वारंवार विद्यार्थ्यांना 2 दिवस आधी सांगितलं जातं की परीक्षा पुढे ढकलली, फिजिकल पुढे ढकलले, इंटरव्ह्यू पुढे ढकलले. म्हणजे एकंदरीत विद्यार्थ्यांचा मानसिक छळ इथं चाललेला आहे. आपल्याला माहिती आहे की MPSCचे अध्यक्ष बदलले, आदरणीय रजनीश सेठ साहेब अध्यक्ष झाले. असं वाटलं होतं की काहीतरी बदल होतील, परंतु त्यांनी कुठले ठोस निर्णय घेताना ते आजपर्यंत कुठे दिसले नाहीत. त्यांच्यापूर्वी माननीय सुवर्णा खरात मॅडम सचिव म्हणून आल्या. असं वाटलं होतं की त्या काहीतरी बदल करतील, परंतु सचिव मॅडम आल्यापासून प्रत्येक जाहिरात ही कोर्टामध्ये जायला लागली. प्रत्येक जाहिरातीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम येतोय, कुठेतरी निकाल चुकीचा लागतोय, निकाल वेळेवर लागत नाही, काहीतरी खेळाडूंचे प्रश्न येत आहेत, निकाल वेगळ्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने लावला जातोय आणि विद्यार्थी त्याच्यामुळे कोर्टात जात आहेत. ऑप्टिंग आउटसारखा विषय आहे, त्याच्यामध्ये एवढा घोडेबाजार सुरू झाला आहे. वेळोवेळी निवेदनं देऊन, वेळोवेळी प्रसारमाध्यमांमधून हे प्रश्न उचलून देखील त्याच्यावरती ठोस कारवाई करता येऊ शकते, परंतु अजूनही केली गेली नाही. त्याच्यानंतर MPSCमधले सहसचिव माननीय श्री सुभाष उमराणीकर हे सुद्धा मंत्रालयामधून डेप्युटेशनवरती MPSCमध्ये आले आणि ते आता सहसचिव म्हणून MPSCमध्ये काम पाहत आहेत. ॲक्च्युली त्यांच्याकडे मुख्य जबाबदारी ही गोपनीय विभाग आणि परीक्षा नियंत्रक ह्या 2 जबाबदाऱ्या त्यांच्याकडे आहेत. आणि सिविक मिरर या वृत्तपत्राने मध्यंतरी बऱ्याच बातम्या पब्लिश केल्या आणि त्याच्यामधून असं लक्षात आलं की परीक्षा नियंत्रक हे पदच अस्तित्वात नाही. हे पद अस्तित्वात नसताना देखील उमराणीकर साहेब त्या पदावरती काम करत होते. दुसरी गोष्ट, त्यांचा कार्यकाळ हा फेब्रुवारी महिन्यामध्ये संपला. फेब्रुवारी महिन्यामध्ये कार्यकाळ संपलेला असूनही ते अजूनही त्या पदावरती कार्यरत आहेत. आमचे मित्र विशाल ठाकरेंनी RTI मार्फत माहिती मागवली, त्याच्यामध्ये हे लक्षात आलं की त्यांना जी काही मुदतवाढ दिलेली आहे डिसेंबरपर्यंत, त्याच्यावर कार्यवाहीच झालेली नाही, ती प्रक्रियाच पूर्ण झालेली नाही. तरी उमराणीकर साहेब हे MPSCमध्ये त्या पदावरती कार्यरत आहेत. मग हे नेमकं कुणाच्या वरदहस्ताने चाललंय? बरं, हेच सगळे अधिकारी असताना MPSCमध्ये कुठलेच निकाल लागत नाहीत. हे ACमध्ये बसलेत आणि निर्णय घेत आहेत. कुठले निर्णय घेत आहेत हे माहीत नाही, कारण निर्णय जर घेत असते तर MPSCचे निकाल वेळेवर लागले असते, जाहिराती वेळेवर आल्या असत्या. MPSCने मध्यंतरी एक घोषणापत्र टाकलं आणि त्याच्यामध्ये कारणं दिली की परीक्षा का होत नाहीत काय. आता परीक्षा जाहिरात न येण्याचं कारण त्यांनी सांगितलं की ECBCचं आरक्षण, म्हणजे जे काही सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांकरता आरक्षण अधिनियम 2024 आहे, त्यानुसार त्यांनी असं त्याच्यामध्ये मेन्शन केलं आहे की सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांकरता आरक्षण अधिनियम 2024च्या अनुषंगाने आरक्षण निश्चित करून सुधारित मागणीपत्र पाठवण्याबाबत शासनाच्या संबंधित विभागांना पत्राद्वारे कळवण्यात आले आहे. शासनाकडून माहिती प्राप्त झाल्यावर पुढील कार्यवाही करण्यात येईल. म्हणजे आता ही याचा फॉलोअप पण विद्यार्थ्यांनीच घ्यायचा का? याचा फॉलोअप घेणं हे MPSCचं सदस्यांचं, सचिवांचं काम नाही का? याच्यामध्ये जर विद्यार्थ्यांनी जर फॉलोअप घ्यायचा असेल, MPSCला फंड लागतो त्यावेळेस तुम्ही फॉलोअप घेता, मंत्रालयामध्ये खेट्या मारता. तुम्हाला ज्यावेळेस इतर साधन सामुग्री लागते त्यावेळेस तुम्ही मंत्रालयामध्ये खेट्या मारता. मग ज्यावेळेस ह्या गोष्टी येतात त्यावेळेस तुम्ही पाठपुरावा करू शकत नाहीत का? आज तुम्ही MPSCमध्ये प्रतिनियुक्तीवरती आलात, कशासाठी आलात? आमच्याकडे एखादा जर पेशंट असेल तर तो हवापालट करण्यासाठी एखाद्या वेगळ्या ठिकाणी जातो. काही सरकारी अधिकारी आहेत की त्यांची दहावीचा त्यांचा पाल्य दहावीला असतो, कोणाचा पाल्य बारावीला असतो, त्यांना वेळ द्यावा म्हणून अशा ठिकाणी प्रतिनियुक्तीवरती येतात. असा काही प्रकार तुमच्या बाबतीत आहे का? आणि नसेल तर मग तुम्ही कामं का करत नाहीत? आणि जर कामं करताय तर प्रत्येक जाहिरात ही कोर्टमध्ये का जाते? म्हणजे विद्यार्थ्यांना तेवढंच काम आहे का? अभ्यास सोडायचा, एक तर रस्त्यावर उतरायचं, नाही तर न्यायालयात जायचं. म्हणजे विद्यार्थ्यांनी अभ्यास सोडून हेच कामं करायची का? तुम्ही ACमध्ये बसून काम करताय, हे विद्यार्थी रात्रंदिवस या उन्हाळ्यामध्ये अभ्यास करतायत, स्वतःची उमेदीची वर्ष वायाला घालवतायत. एक परीक्षा 2021ला येत असेल आणि तिचा निकाल जर 24ला लागत असेल 2024ला, तर या विद्यार्थ्यांनी एका परीक्षेसाठी आयुष्यातली 4-4 वर्ष वायाला घालवायची का? आणि याला कारणीभूत कोण आहेत? कारणीभूत फक्त तुम्ही आहेत. जर अशा पद्धतीने तुम्हाला याचं गांभीर्य नाहीये, हे विद्यार्थी जिथं अभ्यास करतायत त्यांना पैसा लागतो, त्यांचं आयुष्यातील उमेदीची वर्ष त्यांची वायाला जातात, त्यांचं आरोग्य धोक्यात चाललंय, त्यांचे आई वडील उन्हामध्ये काबड कष्ट करून या विद्यार्थ्यांना पैसे पुरवत आहेत. कोणी शेती घाण ठेवतंय, कोणी जमीन विकतंय, कोणी आईचं मंगळसूत्र घाण ठेवून या ठिकाणी आलं. याचं गांभीर्य तुम्हाला, कारण तुम्हाला पगार येतोय, तुम्ही ACमध्ये बसलात, तुम्हाला मुंबईमध्ये बसून यांचं गांभीर्य कळणार नाही. आणि सरकारला तर विद्यार्थ्यांचे काय देणं घेणं नाही, कारण ते आता सध्या इलेक्शनमध्ये अडकलेले आहेत. विधानसभा आहे, त्याच्यामध्ये विद्यार्थी पाहतील. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना किती गोष्टी पेंडिंग आहेत हे देखील कळणं गरजेचं आहे. आज आपण पाहतो की गट क चा लिपिक पदाचा मुख्य परीक्षेचा निकाल पेंडिंग आहे. विद्यार्थी टायपिंग करतायत, टायपिंगसाठी पैसे भरतायत, टायपिंगमध्ये पण काय घोळ होतोय, तुमच्याकडे सिस्टीम नाही आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना इथं मेहनत करून टायपिंग करावं लागते, तो निकाल लावलेला नाही. तो निकाल कधी लागणार हे कोणी सांगत नाही. त्याच्यानंतर 2021ची परीक्षा झाली, त्याच्यानंतर प्रत्येक वेळेस परीक्षा पुढे ढकलत गेली, मुख्य परीक्षा पुढे ढकलत गेली, फिजिकल पुढे ढकलत गेलं, इंटरव्ह्यू पुढे ढकलत गेले, जनरल मेरिट लिस्ट लागले, आता निकाल नाही. तो निकाल कधी लावणार? तो तरी लावा. आता त्याचा आरक्षणाचा तर काही संबंध नाही, तो लावू शकता. त्याच्यानंतर PSI 2022ची मैदानी चाचणी तुम्ही 2 दिवस आधी पुढे ढकलता. 12 एप्रिलला मला वाटतं परीक्षा फिजिकल होणार होतं, 2 दिवस आधी तुम्ही तांत्रिक कारणं देता आणि परीक्षा पुढे ढकलता. विद्यार्थ्यांनी करायचं काय? ग्राउंड करणाऱ्या विद्यार्थ्यांना तुम्ही ग्राउंडवरती येऊन भेटा, काय परिस्थिती असते, रात्रंदिवस ते हाडाची काडं करतायत, ग्राउंडवरती पळतायत, 10-20 हजार रुपये त्यांचा फक्त ग्राउंडचा खर्च आहे आणि स्वतःचा जीव, स्वतःचं शरीर तिथं ते झिजवतायत, याची तर थोडी काळजी करा. त्यानंतर 2023ची मुख्य परीक्षेचा अजून रिझल्ट नाही, तो का अडवलाय ते कोणाला माहीत नाही. राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024ची जाहिरात आली, तारखा पुढे ढकलल्या, ठीक आहे, मान्य आहे, रिझर्वेशनमुळे तुम्हाला जोपर्यंत गव्हर्नमेंटकडून अध्यादेश येत नाही किंवा काही पत्र येत नाही तुम्ही करणार, पण त्याचा पाठपुरावा तर तुम्ही करा ना, तारखा तर घोषित करा, विद्यार्थी त्यानुसार अभ्यासाला लागतील. कारण परीक्षा आली म्हणून जिल्ह्यासारख्या ठिकाणी, तालुक्यासारख्या ठिकाणी पैसे खर्च करून हे विद्यार्थी अभ्यासाला येत आहेत. राहण्याचा खाण्याचा खर्च हे तुमच्या लक्षात येणार नाही, हे तुमच्या लक्षात येण्याच्या पलीकडे, कारण तुम्ही AC मध्ये बसून येत. त्याच्यानंतर संयुक्त पूर्व परीक्षा गट ब आणि गट क ची जाहिरात, त्याच्यासाठी पाठपुरावा करा, ती जाहिरात लवकरात लवकर आली पाहिजेत. लाखो विद्यार्थी या परीक्षेसाठी तयारी करतायत, परंतु याचं तुम्हाला गांभीर्य नाही. त्याच्यानंतर ऑप्टिंग आउटचं धोरण निश्चिती अजूनही तुमच्याकडे नाही. ऑप्टिंग आउट करायला सांगताय तुम्ही, विद्यार्थी ऑप्टिंग आउट करत नाहीत, एकच विद्यार्थी डबल पोस्ट घेतोय तरीही तुम्ही त्याच्यावरती काही कारवाई करत नाहीत. याच्यामध्ये घोडेबाजार सुरू झाला, याच्यामध्ये तुम्ही सुधारणा करू शकता, पण तुमची मानसिकता नाही, तुम्हाला ते करायचं नाही. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना पण विद्यार्थ्यांनी शांत बसूनच अभ्यास करायचा अशी तुमची अपेक्षा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर 2023ची जी काही संयुक्त पूर्वपरीक्षा झाली त्याच्यामध्ये पसंती क्रमांक तुम्ही जाहिरातीमध्ये सांगितलं होतं की पसंती क्रमांकानुसार आम्ही निवड करणार, पण तुम्ही ते पसंती क्रमांक दिले नाहीत. तुम्ही डायरेक्ट ऑप्टिंग आउटला संधी दिली. ऑप्टिंग आउटला संधी दिल्यामुळे एका एका विद्यार्थ्याकडे 3-3 पोस्ट, तो वाट पाहतोय की घोडेबाजार कधी सुरू होतोय आणि मला पुढचा उमेदवार कधी ऑफर करतोय. ही परिस्थिती आहे, हे वास्तव आहे. पोस्ट विकल्या जात आहेत हे तुम्हालाही माहिती आहे, परंतु याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी त्यासाठी विद्यार्थ्यांना कोर्टात जावं लागते. म्हणजे तुमच्या प्रत्येक चुकीच्या निर्णयावरती विद्यार्थ्यांना कोर्टात जावं लागतं, त्यांचा वेळ खर्च होतोय, त्यांचे पैसे खर्च होत आहेत, याची तुम्हाला जाणीव नाही.
त्यानंतर JMFCचा रिझल्ट पेंडिंग आहे, ते न्यायालयामध्ये आहेत. सहाय्यक आयुक्त BMCचे जॉईनिंग पेंडिंग आहेत, ते न्यायालयात आहे. याला कारणीभूत फक्त तुम्ही आहेत. डिपार्टमेंटल PSIची पूर्वपरीक्षेचा निकाल पेंडिंग आहे, तेही न्यायालयात आहेत. तिथे आरक्षणाचा काही संबंध नाही, परंतु त्यांनाही न्यायालयात जावं लागते. याला कारणीभूत कोण आहेत? प्रशासकीय अधिकारी गट ब आरोग्य सेवा यांच्या मुलाखती 9 महिन्यापासून पेंडिंग आहेत. तालुका क्रीडा अधिकारी मुलाखती पेंडिंग आहेत, 3 वेळा जवळजवळ 2 वेळा त्यांच्या तारखा पुढे ढकलल्या. भूवैज्ञानिक अधिकारी गट अ चा 2 वर्षापासून सिलेबस नाही आहे. त्याच्यानंतर समाज कल्याण अधिकारी गट ब व इतर मागास बहुजन अधिकारी गट ब परीक्षांच्या तारखा नाही आहेत. जर ह्या सगळ्या गोष्टी पेंडिंग असताना MPSCचे सदस्य असतील, अध्यक्ष असतील, सचिव असतील, सहसचिव असतील किंवा इतर सचिव असतील, ह्या सर्वांनी शांत का बसावं? जी संस्था तुमच्या ताब्यात आहे, स्वायत्त संस्था आहे, ती तुम्ही चालवताय. ही संस्था जर तुमच्या ज्याने चालवणं होत नसेल आणि तुम्ही जर फक्त आराम करण्यासाठी प्रतिनियुक्तीवरती आला असाल तर कृपया विद्यार्थ्यांचं वाटोळं करू नका. स्वतःच्या पाल्याकडे पहा आणि इतर पाल्यांकडेही पहा, कारण हे आशेवरती बसलेत कुठेतरी सरकारी नोकरी लागेल आणि त्यांचं भविष्य हे उज्ज्वल होईल. यांच्या भविष्याशी खेळू नका, नाहीतर हेच विद्यार्थी उद्या रस्त्यावर उतरून तुम्हाला परत तुमच्या जागेवरती जायला भाग पाडतील.